तसं नाही जायला जमणार, त्या नाही जमणार.
न मग तू तू उतार ना आता, मग तू तू उतार ना त्या घे जा.
काय ग, काय खरेदी जाता?
पडू जड आहे मरणाचे. हे बघा, सगळीकडे फक्त साड्या साड्या लावून ठेवल्यात, कारण कोंबडी वगैरे आतमध्ये जातात ना, त्यासाठी. हे बघा, मोठे मोठे झालेत फुलं. हे बघा, फुलं पण यायला लागली त्याला. नमस्कार मित्रांनो, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे ना आमच्या इथे केळ पसवले, तर ती आज तोडणार पण आहे आणि जे केळी लागलेली आहेत ते पन्न्या पण बाहेर काढणार आपण. असा हा एकंदरीत व्हिडिओ असणार आहे. तर केळ पसवले होते, मी बाबांना बोललो जरा थांबूया आपण, उद्या कापूया. कालच कापणार होते, बोललो उद्या कापूया, कारण मला जरा शूट करायचं आहे. कारण ह्याच्या आधी जी एक पसवली होती ना, ती अशीच खराब होऊन गेली आणि ही तरी आहे केळ, तर ती तरी बोललो आपण शूट करूया मस्तपैकी. आणि केळी डायरेक्टली वरती पिकलेत पण दोन तीन, तर ती पण बघूया. आणि काढताना जरा रिस्की आहे, बघूया आता कसं काढायचं आहे ते. खाली तर पडलं नाही पाहिजे, बस एवढी काळजी घ्यायची. आणि नंतर मग केळ वगैरे तोडून टाकणार. मग दुसऱ्या पण भरपूर केळी आहेत तिथे. तर चला, हा एकंदरीत व्हिडिओ चालू करूया. सो हा आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. चला, पिकली वरचे. अहो ना, ते पडतंय बघा, वरचं पडतंय बघा केलं. इकडे राख्या राख्या ते घे, इकडे इकडे
हा
हो ना, इकडे येत होता.
इकडचं या साईडचं. हां, सावकाश.
आज पोरं सहज असला
हा बोला.
हाय आला.
हा पाणी सगळं
इकडे दे, इकडे दे. गावठी केळं हे ठेव तर,
इथं ती व्हाया त्या फटक्यात गुडलून आहे.
राहू दे, इथे ठेवून देऊया आपण.
कोंबडी खाती ना,
बुचकळली
काय
कोंबडी बुचकटली.
बुचकळली
हा, तेव्हाच ती सुट सुटली.
कुठे वरती
पण काय
ते किती किलो असं?
हे शिजलं असेल काय?
काय भरपूर आहे,
हा आता मोडेल नाही, मोडणार नाही.
तिथे नको लावू पाय.
तिने
माझ्यामध्ये ना
काम कर,
थांब
नाही
एक एक झाड.
हे थांब.
नाही नाही ए आमचे स्टूल आहे ना,
हा
अरे मिशन
स्टूल स्टूल चालेल.
हा.
आपण ह्याच्यावर राहिला ना स्टूल, मग इथं ह्याच्यावर एक पाय, त्याच्यावर एक पाय, मग पकडेल मी.
जा आणता आया हो मनच्या खानात होतं बघ, दारू बघ.
कुठं आहे?
सरळ बघायची पण पाणी करते तिकडं जाऊ सरळ तिकडं सरळ बघ सरळ
इकडे इकडे जरा
तिकडे तिकडे
बघ. हा
सांगायच्या वेळ गेलं
एक गरज ती
आता एक काम करा, तोडा लवकर.
इथे येऊ काय वरती?
हा
इथे येऊ.
हा तू पण वरतून जरा तोडा लवकर. तुम्ही आता टाइम नका घालू.
जरा
तू तिकडं हात लाव लवकर तोडा.
पाणी गेलं
किती वेळ किती वेळ?
पाणी गेलं पाणी गेलं
हो हो
चौकास आहे
हां पाणी गेलं पाणी गेलं.
सोड. हा मग जाशील तिकडं, सोड.
तसं नाही जायला जमणार, त्या नाही जमणार.
न मग तू तू उतार ना आता, मग तू तू उतार ना, त्या घे जा. हा चौकास उतार.
तयार झाले, धर पकड धर. चालेल, एकदम तयार झाले, तयार झाले एकदम.
हा
आता केळ तोडणार बाबा नो
ते हे तिकडे ठेव.
नंतर एकदाच पसवते, नंतर मग काय पसवत नाही.
काय सांगते? अरे आत ठेव, आत आहे की बाय, तिकडे आत ठेव.
आताच तोडताय की? ही एकदम तयार झाली ना, पिकली.
घे ना.
हम्म
बाहेर ठेवा बाहेर ठेवा आणि
हा शेतलं घे खायला तरी
इकडे ठेवून देते.
नका नका भारती
त्याच्यावर झाकण ठेव, झाकण ठेव, झाकण ठेव.
हो, ही डायरेक्ट झाडावरती पिकलेली आहेत केळी.
मोरला कापून टाक.
तारीख तारीख नाही पिकलेली, पिकली असती हे एक दोन
हम्म
नाही झाले ते
दिवसात झाली तयार.
हा झाले, तयार झाली ते आता.
हां पर कसं झालं, हे मांजराने काहीच केले नाही हं.
हम्म हे एकदम नरम झालं केळं.
तर हे दिसतं
थांब दाखव किती हे आहेत ते. बघा आता तयार होतील. किती पन्ने झाले? एक दोन भरपूर आहे.
ती अशीच गेली, ती पण अशीच होती,
तीन चार पाच सहा
हा
ती पण अशीच गेली, ती अशीच होती.
सात आठ, आठ पन्ने आहेत असे मोठे मोठे. ही केळी जाड आहेत, गावठी केळी.
मग ती गेली ती परशीच होती ती एक कुसरी नव काय
हा
कुठून गेली अशी
तसे अजिबात आम्ही बिन शिवल्याशिवाय गणपतीत गणपती होऊन झाला असते.
पण ते मोठे होते ना याच्यापेक्षा.
ती पण घेतली
हां ती एवढी घेतली यात यात कुठात
हे एकदम नरम झालं.
मग तर बघ ना का
काय की ह्याला पण काप जरा इथून असं क्रॉसमध्ये का
अशी पिकतात तशी नाही पिढी झालेली आहे अजून.
ती होती आता. आता काय केलं
आता ही काढल्यावर सकाळ चुना लावायचं.
असं गरम गरम आहे. चुना लावून ठेवणार त्याला.
हां आता चुना काय करायचं आहे अशी याचं काय
काय नको तुला लावायला.
हम्म मला गोड आहे.
गोड अजून इकडे शकतो.
हे बघा, वरची साईड कापून टाकली अशी, आणि असं जर गरम गरम आहे.
काय गं काय खरेदी दाखव दाखव.
त्याच्या आधी एक पसवली होती ना, ती अशीच वांदराने घेऊन गेले, म्हणून आता ह्या टायमिंगला मी लवकर काढून ठेवलेली आहे. पण तयार झालेत केळी.
वांद्रा वांद्रा नवो, अरे वांद्रा नवो
हम्म.
नजर केलंच कुसली
एकदा पसवली की मरून जाते ना गे.
ती मरते. ऐनो एक मेरी पसावलेला कुठून गेली ती.
ती बाजूची ती मेली ही वाली, ते मागे पसवली होती तेव्हा तोडून टाकावं लागणार. आणि ही पण आता तोडून टाकणार, ही मोठी वाली. नंतर मग असे छोटे छोटे परत केलबे आहेत, ती तिकडची आहे, ती आता मोठी आहे होत आले, ती पण पसवेल. मुदा मोठा आहे,
आपण आता बसलो.
हे पण होत आले आता तयार. पडू येऊ दे इकडे थोडे त्या साईडने मागून हे करा जरा.
अरे काय पाहिजे
हा हा या साईडला येऊ दे जरा.
आम्ही जाऊ खाली. हम्म हम्म.
जड आहे मरणाचे.
तुमच्या पोरग्यांचं तर पसावते नाही म्हटलं.
काय ते आता कधी पसवेल?
ये आता कधी पसावते काय माहितीये.
थोडा टाइम द्यायला अजून.
होय
याला गणपतीमध्ये आला होता ना तो तुरा, गणपतीमध्ये कोका आला होता ना बाहेर.
हो ना, आता म्हणजे किती तीन चार महिन्यांनी काय होते.
होय गणपती ना. हा आता चार केळी राहिल्यात अजून, त्या छोट्या छोट्या अजून जगतात तिथे. आता तोडलेली आहे ना त्या ठिकाणी अजून दुसऱ्या येणार साईडने. आता जरा कसं ह्या केळींना थोडं वाढ व्हायला बरं पडेल, सुटसुटीत झाल्या जरा. एकदा केळ बसवली की नंतर तोडून टाकायची असते तिला, मरून जाते नंतर.
मस्त केळ वगैरे तोडलेली आणि त्यानंतर मग बाबूच्याला बोललो इकडे कुळीद वगैरे पेरली नाही ना, ह्या वर्षी कुळीद पेरली नाही, इकडे घराच्या इकडे जवळच आहे. तर त्या साईडला आलो आहे आता इकडे.
जा वर.
हां
वर जा.
बघा
वर येते सरळ.
सगळीकडे साड्या लावून घेतलेल्या आहेत आणि कुळीत बघा कसला जबरदस्त हिरवा गारगार झाला आहे. पाणी लावायला लागतं की नाही ना, मस्त फूडपर्यंत.
नाही नाही, आम्ही लावणार होतो पाणी, आता नाही. घरात
हे बघा सगळीकडे सगळं साड्या साड्या लावून ठेवल्यात, की कोंबडी वगैरे आतमध्ये जातात ना त्यासाठी. हे बघा एकदम जबरदस्त असं कुळीद आलेलं आहे बघा पूर्ण. आणि आम्ही ह्या टायमिंगला शेती वगैरे तर सोडली नव्हती, पण आता जवळच इथे कुळीत पेरली नाही फक्त, बाकी काय नाही, भात वगैरे काय नाही. हे बघा हे बघा इकडून सगळं हे नेट मारलेलं आहे या साईडला आणि साड्या वगैरे लावून असं सगळं प्रोटेक्ट केलेलं आहे. खालतून पण काहीच जरा पण गॅप नाही आहे, म्हणजे कोंबडी वगैरे कोंबड्यांसाठी लावलेलं नाही गे, कोंबड्यांसाठी लावलेले की हे वांदर पण येतात आणि कुलीत एकदा झाला ना तर वांदर पण ठेवणार नाहीत, सगळं असं वरपून घेऊन जातील एका साईडनी.
मांजरांसाठी येतात ना.
कारण आता जवळपास आहे ना वांदरांना पण असं काय खायला नाही, कोणाचं जास्त शेती वगैरे कोण करत नाही, त्यामुळे काय घराजवळ काय केळी असू देत किंवा अजून कसला पेरूचं झाड असू दे, काय ठेवत नाहीत. माणसं घरी असली तरी पण येतात आणि घेऊन जातात. मग त्यासाठी हे सगळे साड्या वगैरे लावलेले आहेत, पण या साड्यांना पण ऐकणार नाहीत. असा एक बावला लावला आहे तो बघा, या बावल्यामुळे तरी घाबरतील माकड. बघा, तिकडे घराचं काम चालू आहे अजून. असं किती आहे, एक दोन तीन चार पाल आहेत, चार पाल केलेले आहेत.
काय कसे एका ह्या एकाच दोन होते, ती चार होती.
हां ह्याचे हां लय मोठं आहे.
हा दोन पाच होते, ह्याचं दोन.
आणि तो तो तिकडे ते दोन, एक दोन तीन चार पाच सहा, सहा पालामध्ये गेलेला आहे.
हे लाशी.
काय बैल धरले होते की इथे निम्याच्या इथे गुलाबाचं फूल आहे, ह्याचा वास मस्त येतो, पाकळ्या पडतील बघ, गावठी गुलाब आहे ते.
होय.
असे ते चांगला सुगंध आहे.
हम्म. वाटा बघते.
हा भारी मोठे मोठे झालेत फुलं. हे बघा फुलं पण यायला लागली त्याला. आता कुलीत लवकरच धरतील फुलांमधून आता येऊन, एक दोन महिन्यात होतं येईल गे कुलीत.
आता मागच्या महिन्याची मोरं होय.
हां,
शिमग्या शिमग्या शिमगा असा होय.
शिमग्याकडे येईल, त्यानंतर मग कापून नेतील घरी आणि नंतर झोडतील. झोडल्यानंतर मग त्यातून आपल्याला कुळीत भेटेल, पिठलं खायला, पिठलं. असा हा पूर्ण एवढा एरिया कॅप्चर आहे याच्यामध्ये, कुळदामध्ये. आणि कुळीत जेव्हा काढतील ना त्या टायमिंगला बघूया, मी ट्राय करेल यायचा. कुळीत कसा काढतात, कापतात आणि कसा झोडतात, नक्की त्याची व्हिडिओ बनवेल मी आणि तुमच्यापर्यंत शेअर करेल. चला, घराजवळची केळ तोडलेली आणि केळ तोडून टाकतात कारण ती केळ पूर्ण जगत नाही. एकदा तुम्ही ते पसवलेलं ते केळी वगैरे काढलीत ना, नंतर मग केळ तोडून टाकावी लागते. तर ती मोठीवाली केळ तोडलेली आहे. गणपतीमध्ये मी एक केळ दाखवली होती पसवलेली, त्याच्यावरती आपली साडी वगैरे टाकलेली होती कारण वांदरांमुळे. तर ती कुजली, काय झालं काय कळलं नाही, खराब झाली. चांगली आता जसं मी काढला ना ते म्हणजे आता जो काढलेला ना तेवढाच झाला होता, त्यापेक्षा थोडा मोठा होता आणि मस्त होती केळी त्याच्यावरती पण. पण ते काय झालं काय माहिती नाही, पण ती केळ पण मरून गेली. मग ती पण तोडलेली आजच. आणि जी दुसरी एक पसवली होती ती बोलली आधीच काढून ठेवूया, केळी पण तयार झाली होती, वरची तर पिकली होती. तर बोललं हातावर आता आम्ही आहोत तेव्हाच काढून ठेवूया. काढलेली मस्त, भरपूर फणी आहेत त्यामध्ये आणि गावठी केळं खायला खूप छान लागतं. त्याला कातडी आहे ना पातळ असते आणि केळं खूप असं आतमध्ये जाड असतं, मस्त खायला खूप छान लागतं ते. आणि झाडावर पिकलेलं केळं खायला भेटलं आज. तर चला, हा असा एकंदरीत व्हिडिओ होता. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू असेच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.